शाळेत नेणाऱ्या गाडी चालकानेच अल्पवयीन विद्यार्थिनीवर केला अत्याचार. शिक्षणासाठी शाळेत जाणाऱ्या एका सोळा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीवर तिच्याच गावातील खाजगी गाडी चालकाने शेतात नेऊन बलात्कार केल्याची संतापजनक घटना भोकरदन ते नांजा रोडवर घडली आहे. या प्रकरणी भोकरदन पोलिसांनी तातडीनं कारवाई करत आरोपी भरत भीमराव मगरे वय बत्तीस याच्या मुसक्या आवळल्या आहेत. तालुक्यातील एका गावातील अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी भोकरदनला येतात. बसची सोय नसल्याने गेल्या पाच सहा वर्षांपासून भरत मगरे हा आपल्या गाडीतून या विद्यार्थ्यांना ने आण करतो. दोन फेब्रुवारी रोजी सकाळी नेहमीप्रमाणे तो विद्यार्थ्यांना घेऊन निघाला. सर्वांना आपापल्या शाळेत सोडल्यानंतर दहावीत शिकणाऱ्या या पीडित मुलीला त्याने शाळेत न सोडता नांजा रोडवरील एका शेतात नेले. तिथे ओरडू नये म्हणून तोंड दाबून आणि जीवे मारण्याची धमकी देऊन तिच्यावर बळजबरीने अत्याचार केला. या घटनेनंतर घाबरलेली मुलगी घरी परतली आणि तिने आईला सर्व आपबीती सांगितली. आईने तात्काळ भोकरदन पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. पोलिसांनी या घटनेचे गांभीर्य ओळखून आरोपीला तात्काळ अटक केली. आरोपी भरत मगरे हा विवाहित असून त्याला दोन मुले आहेत. तरीही त्याने अशा अघोरी कृत्याने माणुसकीला काळीमा फासला आहे. या घटनेमुळे पालकांमध्ये भीतीचे आणि संतापाचे वातावरण असून शालेय वाहतुकीच्या सुरक्षिततेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
दिनांक तीन दोन दोन हजार सव्वीस रोजी पोलीस ठाणे भोकरदन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सत्तेचाळीस ऑब्लिक सव्वीस कलम चौसष्ट पासष्ट तीनशे एकावन्न दोन तीन मायनस तसेच चार सहा आठ बारा पोक्सो ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल होऊन तपास कामी आमच्याकडे दिला. सदर गुन्ह्यातील आरोपी भरत भीमराव मगरे राहणार कोदोली गुन्हा दाखल होताच आम्ही व आमचे सहकारी सिंगल व इतर कर्मचारी असे कोदोली येथे जाऊन सदरील आरोपीला सीताफा सीताफीने तात्काळ अटक केली व सदर गुन्ह्यातील आरोपीची मान्य न्यायालयासमक्ष हजर केले असता न्यायालयाने आज रोजी दिनांक सत्तावीस दोन दोन हजार सव्वीस पर्यंतचा तीन दिवस पोलीस कस्टडी दिली. यातील आरोपी याने याच्याकडे एक मेक्सिको गाडी असून तो मुलांची ने आण शाळेमध्ये करीत असतो. त्याचाच फायदा घेऊन एका पीडित तरुण मुलीस एका नांदा शिवारातील शाहूच्या शेतामध्ये नेऊन तिच्यावर पाशवी बलात्कार केला आणि तीस केल्यामुळे ती घाबरून तिने आईवडिलांना सांगितल्यानंतर तिच्यावर त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. सदरच्या काळामध्ये मुलींचा पळून जाण्याचा व अशा प्रकारच्या गुन्हे घडण्याचं प्रमाण वाढलं असून आई वडिलांनी व पालकांनी मुलींवर संस्कार चांगले घालून मोबाईल व टी व्ही यावर कंट्रोल करणे गरजेचे आहे. शाळेत तसेच गावागावात मन परिवर्तनासाठी किंवा मुलांचे अशा गुन्ह्यापासून प्रवृत्त होतील असे काही समाज प्रबोधनाचे कार्य कार्यक्रम करायला आवश्यकता आहे, जेणेकरून अशा प्रकारचे गुन्हे घडणार नाही.